Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं More Sir Academy या चॅनलला स्वागत करतो. तर चला मित्रांनो, आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान यावरील पाठ पाचवा पदार्थ सभोवतालचे अवस्था आणि गुणधर्म यावरील प्रश्न उत्तर म्हणजेच आपला swadhyay. तर चला मित्रांनो, पाहूया आपला swadhyay. त्यातला प्रश्न क्रमांक पहिला, खालील परिच्छेदाचे काळजीपूर्वक वाचन करा व त्यात ज्या पदार्थांचा उल्लेख आलेला आहे कंसात त्यांच्या पुढे स्थायू, द्रव, वायू यांपैकी योग्य पर्याय लिहा. तर मित्रांनो, आपल्याला खाली एक परिच्छेद दिला आहे, त्यापैकी ज्या परिच्छेदाच्या वाक्यांमध्ये आपल्याला स्थायू, द्रव, वायू हे योग्य पर्याय लिहायचे. तर पहा मित्रांनो, याचं उत्तर आपण पहिल्यांदा मित्रांनो परिच्छेद वाचून घेऊ. पहा, सूर्यप्रकाश असलेल्या दिवशी पार्कमध्ये रिया आणि गार्गी चेंडू बरोबर खेळत आहेत. गार्गीला तहान लागली म्हणून रियाने तिच्यासाठी नारळ पाणी आणले. तेवढ्यात वारा वाहू लागला आणि पाऊस देखील पडू लागला. त्या पटकन घरात आल्या, आपले कपडे बदलले आणि आईने त्यांना एक एक कप गरम दूध प्यायला दिले. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी गार्गी चेंडू हा स्थायू असेल, त्याचबरोबर आपला नारळ पाणी या ठिकाणी द्रव असेल, दुसरी रिकामी जागा, वारा या ठिकाणी वायू येईल, पाऊस यामध्ये रिकामी जागेवर द्रव येईल मित्रांनो. तसेच घरात या ठिकाणी स्थायू, कपडे स्थायू, तसेच कप स्थायू, तर द्रव दूध या ठिकाणी द्रव येईल मित्रांनो. हा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक दुसरा, चर्चा करा. तर पहा, अ रिया तिच्याजवळ असलेल्या पाण्याच्या बाटलीतून थोडे पाणी दुसऱ्या बाटलीमध्ये ओतते, त्यामुळे पाण्याच्या आकारात काही बदल होईल का? तर मित्रांनो पहा याचं उत्तर, द्रव पदार्थांना ठराविक आकारमान असते, भांड्यातील ठराविक जागा द्रव पदार्थ व्यापतात. पाणी हा एक द्रव पदार्थच आहे. द्रव पदार्थ ज्या आकाराच्या भांड्यात आपण ठेवू त्या आकारात ते रूपांतरित होतात. त्यामुळे एका बाटलीतील पाणी दुसऱ्या बाटलीमध्ये ओतल्यावर पाणी हे दुसऱ्या बाटलीचा आकार ग्रहण करेल, त्यामुळे पाण्याच्या आकारात बदल होईल मित्रांनो. हा आपला आ प्रश्न, हलिमा एक लहान वाळूचा खडा जमिनीवरून उचलून पाण्याने भरलेल्या डिशमध्ये टाकते, तर त्या खड्याचा आकार बदलेल का? तर मित्रांनो, खड्याचा आकार हा बदलत नाही, परंतु पहा याचे उत्तर, स्थायू पदार्थांना स्वतःचा आकार असतो, ते कसेही ठेवले तरी त्यांच्या आकारात काहीच बदल होत नाही. वाळूचा खडा हा देखील स्थायू पदार्थच आहे मित्रांनो, त्यामुळे हलिमाने वाळूचा खडा पाण्यात टाकला तर त्याच्या आकारमानात कुठलाही बदल होणार नाही. पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील पदार्थांचे गुणधर्म नमूद करा. तर आपल्याला काही पदार्थ दिले जसे की पाणी, काच, खडू, लोखंडी गोळा, साखर, मीठ, पीठ, कोळसा, माती, पेन, शाई, साबण यांचे गुणधर्म आपल्याला नमूद करायचे. तर पहा मित्रांनो, पाणीचा गुणधर्म प्रवाहिता आहे, पारदर्शकता, द्रवरूप. पहा मित्रांनो, काचचा गुणधर्म स्थायी रूप, पारदर्शकता, ठिसूळपणा. पहा मित्रांनो, खडू ठिसूळपणा व स्थायी रूप. लोखंडी गोळा याचा गुणधर्म उष्णता, वाहकता, तन्यता व कठीणपणा. साखर याचे गुणधर्म विद्राव्यता व स्थायी रूप. मीठ याचे गुणधर्म विद्राव्यता तसेच स्थायी रूप.
पीठ अविद्राव्य आहे मित्रांनो. तर पहा, कोळसा याचे गुणधर्म ठिसूळपणा, तसेच माती अविद्राव्य, पेन कठीणपणा, स्थायू, शाई प्रवाहिता, द्रव पदार्थ, साबण स्थायू पदार्थ व विद्राव्यता अशा प्रकारे आपण याचे गुणधर्म पाहिलेत मित्रांनो. पाहूया आपला प्रश्न क्रमांक 4, संप्लवन म्हणजे काय ते सांगून दैनंदिन जीवनातील संप्लवनशील पदार्थांची नावे लिहा. तर पहा मित्रांनो, स्थायुरूप पदार्थांचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतरण होणे ह्या अवस्थांतराला संप्लवन म्हणत असतात. आयोडीन, डांबर, गोळ्या, कापूर हे संप्लवनशील पदार्थ आहेत मित्रांनो. पहा मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, कशापासून बनवतात ते सकारण लिहा. जसे की अ ऊस तोडण्याचा कोयता. मित्रांनो, ऊस तोडण्यासाठी वापरण्यात येणारा कोयता हा लोखंडी या धातूपासून बनवलेला असतो, कारण त्यात तन्यता, वर्धनीयता आणि कठीणपणा हे लोखंड या धातूचे गुणधर्म आहेत, त्यामुळे त्याचा वापर कोयता बनवण्यासाठी केला जातो. पहा मित्रांनो, हा प्रश्न घरावर लागणारे पत्रे. मित्रांनो, अल्युमिनियम या धातूपासून बनवलेले पत्रे घरासाठी आपण उपयोग घेतो, कारण अल्युमिनियम हा धातू कठीणपणा, टिकाऊपणा आणि तसेच वजनाने हलके, तसेच मित्रांनो वर्धनीय असल्याने आपल्याला पाहिजे तसे पसरते पत्थर बनवता येतात. पहा मित्रांनो, ई प्रश्न स्क्रू ड्रायव्हरवरील पकड. मित्रांनो, स्क्रू ड्रायव्हरचे पुढचे टोक हे स्टील लोखंड या धातूपासून बनवले असते, तर त्याचा मागचा दांडा हा प्लास्टिक किंवा लाकडापासून बनवलेला असतो, कारण मित्रांनो स्क्रू ड्रायव्हरचे टोक हे कठीण धातूने बनवले गेले असल्याचे त्याचा उपयोग स्क्रू लावण्यासाठीच करता येतो. पहा मित्रांनो, आपला विजेच्या तारा. मित्रांनो, विजेच्या तारा या तांबे या धातूपासून बनवल्या जातात, कारण तांबे या धातूला तन्यता, वर्धनीयता हे गुणधर्म असल्याने त्याच्यापासून बारीक तार काढणे शक्य होते. तसेच मित्रांनो, तांबे हा धातू विद्युत वाहक सुद्धा आहे. तसेच दागिने व पातेले हे कशापासून बनवतात, तर दागिने आणि पातेले हे सोने, चांदी, तांबे यांसारख्या धातूंपासून बनवले जातात, कारण या धातूंच्या तन्यता गुणधर्मांमुळे त्यांना सहज आकार देणे शक्य होते, त्यामुळे विविध दागिने आणि भांडी बनवता येतात मित्रांनो. हा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक 6, असे केले तर काय होईल आणि का? तर मित्रांनो, आपण जर खिडे प्लास्टिकचे केले तर काय होईल आणि का? तर मित्रांनो, लाकडामध्ये किंवा भिंतीमध्ये ठोकण्यासाठी खिड्याचा उपयोग आपण करत असतो. जर का आपण लाकूड आणि भिंत ही खूप कठीण असतात ते आपल्याला माहित आहे, त्यामुळे प्लास्टिकचा खिडा बनवला तर तो लाकडामध्ये किंवा भिंतीमध्ये घुसणार नाही, कारण कठीणपणा हा गुणधर्म प्लास्टिकमध्ये नाही, त्यामुळे तो तुटून जाईल. पहा मित्रांनो, हा प्रश्न घंटा बेल म्हणजे आपली जी शाळेत वाजण्याची घंटा बेल असते ना, ती जर लाकडाची बनवली तर मित्रांनो लाकडाची घंटा बनवली तर तिच्यातून ध्वनी ऐकू येणार नाही, कारण मित्रांनो लाकडाला नाद्यमयता नसते, त्यामुळे ती वाजणारही नाही. पहा मित्रांनो, आपला पुढील एक पक्कडला जर मित्रांनो आपण रबर बसवले नाही तर मित्रांनो पक्कड ही धातूपासून बनवलेली असते आणि उष्णता वाहक हा धातूचा गुणधर्म आहे मित्रांनो. त्यामुळे जर आपण पक्कडला रबर बसवले नाही तर एखादी गरम वस्तू उचलत असताना धातूमधून आपल्याला उष्णतेचे वहन झाल्याने आपल्या हाताला चटका सुद्धा बसू शकतो मित्रांनो.
त्यामुळे आपण रबर बसवले पाहिजे. पहा मित्रांनो, एक प्रश्न, चाकू लाकडाचा तयार केला तर मित्रांनो लाकडापासून चाकू आपण जर तयार केला तर त्याचा वापर करून आपापल्या कोणतीही वस्तू कापता येणार नाही. लाकडामध्ये कठीणपणा आणि तन्यता हा गुणधर्म नसल्याने त्याला धार देखील लावता येणार नाही मित्रांनो. पहा आपला पुढील प्रश्न, कुऱ्हाड रबराची बनवली तर मित्रांनो कुऱ्हाड लाकूड तोडण्यासाठी आपण वापरत असतो हे तुम्हाला माहित आहे. जर का आपण रबराची कुऱ्हाड बनवली तर तिचा उपयोग करून लाकूड तोडता येईल का मित्रांनो आपल्याला? तर नाही, कारण रबरामध्ये कठीणपणा आणि तन्यता गुणधर्म नसल्याने त्याला धार सुद्धा आपल्याला देता येणार नाही. त्याच्याकडे असलेल्या स्थितिस्थापकता गुणधर्मांमुळे त्याच्या आकारात बदल होऊन काही वेळाने तो पुन्हा त्याच्या स्थितीत येईल मित्रांनो. तर पहा आपला प्रश्न क्रमांक 7, मी कोण? मित्रांनो अ, तुमचा ताप मोजतो पण तापमापित असतो, उत्तर पारा असेल मित्रांनो. आ, माझ्याशिवाय गरम नाही थंड नाही, याचं उत्तर उष्णता. नाही मला आकार, उत्तर वायुद्रव. की पाण्यात विरघळतो, रॉकेलमध्ये विरघळत नाही, उत्तर मीठ. अशा प्रकारे आपले 7 प्रश्न झालेत मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो पुढील प्रश्न क्रमांक 8, असे का झाले? मित्रांनो प्लेटमध्ये उघड्यावर ठेवलेले रॉकेल नाहीसे झाले. तर मित्रांनो उत्तर पहा, उष्णता मिळाली की स्थायूंचे द्रवात द्रवाचे रूपांतर वायूत होत असते. रॉकेलला उघड्यावर ठेवल्याने त्याचे बाष्पीभवन होते आणि प्लेटमधील रॉकेल नाहीसे झालेले दिसते मित्रांनो आपल्याला. तर पहा मित्रांनो आपला पुढील प्रश्न, एका कोपऱ्यात लावलेल्या अगरबत्तीचा वास दुसऱ्या कोपऱ्यात आला तर मित्रांनो अगरबत्तीतून निघणारा धूर हा वायुरूप आहे आणि वायू हा सहज पसरतो, त्यामुळे एका कोपऱ्यात लावलेल्या अगरबत्तीचा वास हा हवेबरोबर दुसऱ्या कोपऱ्यात आला मित्रांनो. हा मित्रांनो आपला पुढील प्रश्न, मित्रांनो या ठिकाणी आपल्याला असे का झाले असेल ते पाहायचे. तर मित्रांनो सफरचंदाची घनता पाण्यापेक्षा जास्त असल्याने ते पाण्याच्या तळाशी जाते. तर मित्रांनो आपल्याला एक दुसरा एक त्यात फुगा दिसतोय, तर फुग्याची घनता ही पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असल्याने तो पाण्यावर तरंगत असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला आकृतीला एक्सप्लेन करता येईल. तर पहा मित्रांनो या ठिकाणी आपला संपूर्ण swadhyay कंप्लीट झालाय. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. तर bye friends, thank you watching this video.